ही कथा आहे दोन महिलांची. एक कंगना राणावत, कंगनाताई या सुप्रसिद्ध सिने कलाकार आहेत. लाखो चाहते आणि कोटींचा इन्कम. आता त्या खासदार बनल्या आहेत. दुसऱ्या आहेत कुलविंदर कौर. त्या गरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या पोटी जन्म घेतलेल्या एक CISFच्या सुरक्षा कर्मचारी. याची सुरुवात जुनी आहे. मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या गळ्याला फास लावण्यासाठी 3 काळे कायदे आणले तेव्हाची. शेतकऱ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न उभा राहिला तेव्हा हजारो शेतकऱ्यांनी धरणे धरले, दिल्लीच्या दिशेने कूच केले. मोदींच्या राष्ट्रप्रेमी सरकारने त्यांच्या रस्त्यात खिळे ठोकले, अश्रुधूर सोडला, पाण्याचे फवारे मारले, अंगावर गाड्या घातल्या. 750 शेतकऱ्यांनी प्राण गमावले. पण राष्ट्रप्रेमी सरकारला जाग आली नाही की दया आली नाही. उलट आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना देशद्रोही, अतिरेकी, खलिस्तानी अशी विशेषणे लावण्यात आली. गोदी मीडियाने हे राष्ट्रीय विचार इमाने इतबारे जनतेपर्यंत पोहोचवले. त्या बदल्यात अब्जावधींच्या सरकारी जाहिराती मिळवल्या. पण शेतकरी हटले नाहीत. न्याय मिळत नाही म्हटल्यावर शेतकरी महिलासुद्धा धरणे धरायला बसल्या. मोदी सरकारच्या क्रूरतेची सर्वत्र छी तू होऊ लागली. तेव्हा पाळलेले स्वयंभू विद्वान आणि सेलिब्रिटी मदतीला धावले. त्यातील एक कंगना राणावत ताई. शेतकरी महिला धरणं धरून बसल्या होत्या. अशा बायका 100-100 रुपये घेऊन धरणं धरतात अशी टीका कंगनाताईंनी केली. आता भाजपच्या खासदार बनलेल्या या कंगनाताईंना असं वाटलं नाही की आपण एवढ्या मगरुरीनं बोलतो आहोत, गरीब कष्टकऱ्यांच्याबद्दल तुच्छतेनं बोलतो आहोत, पण बोलताना आपण एखादा पुरावा द्यावा. अर्थात आपल्या बेताल बोलण्याचं बक्षीस म्हणून मोदींनी त्यांना आता खासदार केलेलं आहे. मंडीमधून त्या मोठ्या बहुमताने खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. उन्हा पावसाची तमा न करता धरणे धरलेल्या या महिलामध्ये कुलविंदर कौर यांच्या आईसुद्धा होत्या. कंगना राणावतने केलेल्या आईचा अपमान कुलविंदर कौर यांच्या जिव्हारी लागला, काळजात घुसला. त्या धुमसत राहिल्या, पण हात चोळण्यापलीकडे त्यांच्या हातात काय होतं? पण अचानक 3.5 वर्षानंतर चंदगड विमानतळावर त्यांना संधी मिळाली. आपल्या आईचा अपमान करणाऱ्या या गर्विष्ठ ताईंना त्यांनी एकच थप्पड हाणली. एक कलाकार आणि सत्ताधारी भाजपच्या खासदार असलेल्या ताईंना थप्पड बसली.
अशी थप्पड मारल्याबद्दल कुलविंदर कौर यांचा आम्ही निषेध करणार आहोत. पण त्यापूर्वी कंगनाताईंना एवढी विनंती आहे की त्यांनी आपल्या बेताल बोलण्याचे पुरावे सादर करावेत. अर्थात पुरावे सादर करत नाहीत तोपर्यंत कुलविंदर कौर यांचे अभिनंदन केले पाहिजे. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आहोत.